आणि अशा डेंजरस टाइप मध्ये ऐसा तो होना ही चाहिए. I like that.
तुझ्या अंडरच्या लेकराला काम बिम करू देतो राजेश
मी मला म्हणते तू सातव्यात झालाय का?
कशात?
सातव्यात.
सातव्या महिन्यात.
लवकर. बिचाऱ्या दोघी बऱ्यापैकी मेहनत करून राहिल्या डेकोरेशन साठी.
साथी हाथ बढ़ाना, साथी हाथ बढ़ाना, एक.
हा बेबी.
बिर्याणी काय म्हणते? बिर्याणी तर एकदम गजब वाटून राहिली दिसायला तरी.
तू
हो राजेश, खरंच नेहा सातव्या महिन्यात नाही, साडेसहाव्याच महिन्यात आलाय.
दम घ्या.
May God bless you.
थोडा दे.
May God bless you.
अशी डायटिंगवर आहे का?
Happy birthday dear Roshan uncle and Baba.
अच्छा, आवडत नाही तुला. हा.
चालत होतो ना.
Happy birthday to you.
Hello everyone, good morning, welcome to the new vlog. तर काल व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे आज आम्ही एका छोट्याशा पिकनिकला जाणार आहोत आणि ती ही अशी काहीशी जागा आहे, खूप सुंदर आहे, व्ह्यू इनक्रेडिबल आहे की पुढे काही शब्दच नाही, तुम्ही बघालच. आणि ह्या अशा व्ह्यूमध्ये आम्ही काय काय एन्जॉय केला, काय काय केलं आणि ते सगळं करण्यासाठी आम्ही काय आधी प्रिपरेशन केलं हे मी सगळं या व्हिडिओत सांगितलं आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
तर काल मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये की आम्ही कुठेतरी पिकनिकला जाणार आहोत. तर आम्ही ॲक्च्युली ताम्हिणी घाट वगैरे त्या साईडला जाणार आहोत. तेच कुकिंग वगैरे करणार आहोत, चूल वगैरे मांडून आणि तिथेच डेकोरेशन वगैरे करून तसं बर्थडे सेलिब्रेशन करणार आहोत. आणि कुकिंग करायचं आहे म्हटल्यावर आम्हाला बऱ्यापैकी सामान घेऊन जायचं आहे सोबत. म्हणजे आम्हाला नेचरमध्ये थोडंसं राहून असं काहीतरी वेगळं एन्जॉय करायचं होतं. सो आम्ही हे सिलेक्ट केलं की ह्याने मजा येईल म्हणून. आणि कुकिंग म्हटलं तर आम्ही ॲक्च्युली नॉनव्हेज बनवणार आहे आणि नॉनव्हेज ॲक्च्युली खाणारे आम्ही एक दोन तीन तीन चार जण आहेत खातो. त्रिशा मूडवर आहे किंवा त्रिशा बिर्याणी वगैरे खाते, पण माझी फ्रेंड आहे ती प्युअर व्हेज आहे, ती नाही खात नॉनव्हेज. तर मग आम्ही मेजॉरिटी नॉनव्हेजची होती, सो आम्ही नॉनव्हेजचा मेनू ठरवला. बट तिच्यासाठी पण आम्ही काहीतरी करणार आहोत, तिला काय तसंच नाही सोडणार आहे.
मी
पण आम्ही व्हेज मेनू पण करणार आहे, बट फोकस जास्त नॉनव्हेजवर झाला आहे.
हो.
तर आणि नॉनव्हेजमध्ये आम्ही बिर्याणी बनवणार आहे आणि बार्बेक्यू आहे माझ्याकडे, सो बार्बेक्यू घेऊन जाणार आहे. बिर्याणी आम्ही यासाठी सिलेक्ट केली की जास्त सामान नाही घेऊन जायला लागणार, असं प्रॉपर भाजी पोळी वगैरे असं म्हटलं की खूपच काही घेऊन जायला लागणार आणि ते मॅनेज करणं पण थोडं टफ होईल एका चुलीवर एवढ्या सगळ्या गोष्टी करणं म्हटलं तर.
प्लस आटा.
म्हणून आम्ही बिर्याणी सिलेक्ट केली की जेणेकरून मॅरिनेट घरीच करून घेतलं तर मसाले वगैरे सगळं कॅरी करण्याचं हे काम कमी होईल. आणि मॅरिनेशन केलेलं असल्यामुळे तिथे जाऊन आणि इथून तिथे जाण्याचा जो वेळ आहे त्या वेळेत ते मॅरिनेशन पण एकदम प्रॉपर होऊन जाईल आणि तिथे गेल्यावर डायरेक्ट कुकिंग करायला लागेल. एकदम मॅरिनेशन झालं की फार मेजर असं काही नाही राहत कुक करायला, म्हणजे राईस वगैरे मग दम वगैरे देणं ह्याच गोष्टी राहतात. सो सामान पण एकदम लिमिटेड कॅरी करावं लागेल. आणि बार्बेक्यू म्हटलं तर मग बार्बेक्यूमध्ये पण आम्ही जे करणार आहोत चिकनचे वगैरे पीसेस, कबाब वगैरे काइंड ऑफ, तर ते पण आम्ही मॅरिनेट करून घेणार आहे. आणि कोळसा जे काही लागतं ते पण आम्ही सोबत घेतलेलं आहे. डिवाइड केलेलं आहे, काही सामान ती घेणार आहे जे तिच्याकडे आहे आणि काही सामान मी घेणार आहे जे माझ्याकडे आहे. तर चला मी तुम्हाला आता शेअर करते की आम्ही काय काय घेऊन जाणार आहोत. मी जेव्हा पण ट्रॅव्हल करते तेव्हा ही बॅग कॅरी करते. जेव्हा म्हणजे मला फूड कॅरी करायचं असतं प्रॉपर असं ट्रॅव्हलसाठी, तेव्हा मी ही ही फक्त फूडसाठी ठेवते. आम्ही तिरुपती हा तिरुपतीला गेलो होतो तेव्हा ट्रेनने गेलेलो. सो मी एक दिवसाचं पूर्ण फूड, एक ते दोन दिवसाचं असं पूर्ण फूड सोबत कॅरी केलेलं.
आणि हे आपल्याला
तो ब्लॉग पण मी शेअर केलेला आहे, तर तो पण तुम्ही नक्की चेक करा. त्याच्यात मी सगळ्या म्हणजे काय काय मेनू मी घेतले होते जे दोन तीन दिवस टिकू शकता किंवा त्यापेक्षा जास्त दिवस टिकू शकता, हे पण त्यात सांगितलेलं आहे. सो तो ब्लॉग पण तुम्ही नक्की चेक करा. तेव्हा मी हीच बॅग घेतलेली, ही फक्त फूडसाठी ठेवली होती तेव्हा. आणि असं कुठे जायचं असलं की मी हीच बॅग घेते आणि ही मला बरी पडते.
इकडे
सो आता ह्यात मी सगळं भरणार आहे. तर इथे हे हॅपी बर्थडेचं बॅनर असं ते घेतलंय मी. वेट टिश्यूज घेतले. आम्ही प्रॉपर पहिले एक लिस्ट करून घेतली होती आणि त्यातलं जे सामान तिच्याकडे आहे ते तिने घेतलं, जे माझ्याकडे आहे ते मी घेतलं, असं डिवाइड करून घेतलं होतं. आणि इथे हा बासमती राईस घेतला आहे. मोस्टली आम्ही असे घेतले की जे फोडलं नाहीये घरात अजून ते घेतलं, म्हणजे कॅरी करायला सोपं होईल असे आयटम्स घेतले. नॅपकिन घेतला आणि न्यूजपेपर एक्स्ट्रा, हे कसे यूज करता येतात. हे कंटेनर आहेत use and throw kind of, जे आपल्याला मिळतात मिठाई सोबत किंवा असे. हे दोन घेतले मी. मी हे ह्याच्यासाठी घेतले की फूड जर उरलं तर ते आपल्याला ह्यात टाकून घेता येईल. आणखी आहेत माझ्याकडे, पण मी सध्या हे दोन दोनच काढले. बघू वाटलं तर आणखी घेईल किंवा मग हे दोनच ठेवेल. सो हे घेतले आहेत. आणि याच्यामध्ये मी यूज अँड थ्रोचे ग्लास घेतले आहेत, प्लेट्स घेतले आहेत आणि बाउल्स हे घेतलं आहे.
बाउल
लिंबू जो आम्हाला लागतोच लागतोच म्हणजे राजेशना तर लागतोच, सो लिंबू घेतला आहे.
कंपल्सरी मला नाही लागत.
चूल करायची आहे म्हटल्यावर मॅच बॉक्स मॅन्डेटरी.
आणि केक कटिंग पण करायची तर कॅन्डलसाठी पण लागतो ना मॅच बॉक्स.
मॅच बॉक्स चूल करायची म्हटल्यावर तो. हे प्लेट्स जेवणासाठीच्या ह्या घेतल्या आहेत.
हा सांगितलेला.
हा माईक जो मी तुम्हाला कालच्या व्हिडिओत सांगितला हा घेतला आहे. बस एवढंच आहे ना.
हा.
बाकी हे आमचं कॅप्स वगैरे, सनग्लासेस वगैरे हे आमचं आहे.
कॅप, गॉगल आहे माझा.
आणि ह्या व्यतिरिक्त अजून भरपूर सामान आहे जे मी दाखवते एक मिनिट. त्रिशा बार्बेक्यू आण गं आपला. बार्बेक्यू आहे माझ्याकडे, मी तो घेतला आहे. आणि बिर्याणी बनवण्यासाठी जे पातेलं लागणार आहे ते घेतलं आहे. हे बार्बेक्यू आहे माझ्याकडे, हे माझ्या मम्मीने मला दिलेलं, कारण मला खूप इच्छा होती बार्बेक्यू घ्यावं घ्यावं, पण मी कन्फ्यूज होते की खरंच यूज होईल का, आपण करणार का, किंवा एकदा करू आणि नंतर ते तसंच पडून राहील, असा माझा विचार होता. सो मी घेत नव्हते, पण एक दिवस मम्मीने मला सरप्राईज म्हणून हे पाठवलं आणि ह्याचा आम्ही बऱ्यापैकी यूज केला, बऱ्यापैकी म्हणजे ऑलमोस्ट आम्ही एव्हरी थर्टी फर्स्ट हॉटेलमध्ये वगैरे असं काही जात नाही, कारण खूप गर्दी असते, फूड पण चांगलं नाही मिळत आणि मग आम्ही छान इथेच घरी पार्टी करतो, एव्हरी थर्टी फर्स्टला बार्बेक्यू करतो.
बार्बेक्यू.
सो ह्याचा मस्त उपयोग झाला. एकदा माझी मम्मी ते आले होते तेव्हा पण आम्ही केलेलं, ह्याचा छान उपयोग झाला. सो आता पण आम्ही हे सोबत घेऊन जाणार आहे. मॅरिनेशन वगैरे ते सगळं ती करून घेणार आहे, कारण मला उद्या वेळ नाही मिळणार, सकाळी मला जायचं आहे अन्नप्राशाच्या ऑर्डरसाठीच. तर ती म्हणाली की मॅरिनेशन वगैरे मी करून घेते, सो ते सगळं ती करणार आहे आणि ती पण बऱ्यापैकी सामान घेणार आहे आता. चला तर मग आता मी छान पॅक करून घेते आणि पुढे बघाच तुम्ही आता आम्ही काय काय आणि कसं कसं एन्जॉय करतो ते.
आणि ही नेक्स्ट डे मॉर्निंग आहे. जवळपास सकाळचे साडेसात वाजले आहे आणि इथे माझ्या अन्नप्राशनच्या डेकोरेशनची ऑलमोस्ट सगळी तयारी झालेली आहे. चार प्लेट्स मी इथे रेडी करून ठेवलेल्या आहे. काही स्नॅक्सचे बाउल्स आहेत ते पण भरून ठेवले आहेत, थोडेफार अजून फिलअप करायचे बाकी आहेत. आणि बाकीचे जे आहे फ्रूट्सचे आर्ट्स ते राजेश बनवत आहे. अशी आमची ही सगळी तयारी चालू झालेली आहे आणि आम्हाला नऊ साडेनऊ वाजता तिथे जायचं आहे. आणि आम्ही अराऊंड सव्वा नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आम्ही तिथे पोहोचलेलो आणि एक तासात माझं हे सगळं काम झालं होतं. एक पण नाही, पाऊण तासात हे सगळं काम झालं होतं आणि सुंदर असं डेकोरेशन झालं होतं, तुम्ही बघू शकता.
अन्नप्राशांची ऑर्डर झाली आमची आणि भूक लागली आहे आता ब्रेकफास्टसाठी. इथे जवळच मिसळ खाण्यासाठी आलेलो आहे आम्ही आणि त्रिशाला पार्सल नेणार आहे
दत्त मंदिर.
दत्त मंदिर.
ब्रेकफास्ट वगैरे करून घरी रेडी होऊन आम्ही लगेच निघालो. तरी निघता करता आम्हाला जवळजवळ साडेबारा पाऊण झाले होते आणि रस्त्याने आम्हाला विटा वगैरे असं कुठे दिसलं तर ते आम्ही रस्त्याने घेणार होतो चूल करण्यासाठी. बट लकीली आम्हाला वीट भट्टीच दिसली, मग आम्ही डायरेक्ट तिथनंच विटा वगैरे घेऊन आणि मग पुढे गेलो. अडीच ते पावणे तीन तासाचा प्रवास करून आम्ही आमच्या लोकेशनला पोहोचलो आणि व्ह्यू इनक्रेडिबल होता, म्हणजे नो वर्ड्स, तुम्ही बघूच शकता.
किती भारी दिसतंय ना त्याच्या पुढे. म्हणजे बाबा, किती भारी वॉटर
हळू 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 हळू.
रोशन बघ,
बॉडीज आहे
व्हेरी गुड.
हे बघ.
पिशा पण घालते.
इथे बसता येईल ना?
हम्म, इथे बसता येईल,
इथे चूल लावू.
नानू ग, कुठे आली?
इथे पण बसता येईल, इथे पण बसता येईल.
कुठे आली तू? कुठे आली?
अरे यार, हँड्स तर खूप येत आहेत.
हा, असंच हकला हकलायचं त्रिशा त्यांना. बसून घे ना तू,
हे बघ नानू, मर्क्युरी, युरानस.
बसून घे तू.
हे हे सीन दिसतंय का?
हे होईल ना?
हा, हे भाताला घेते, त्याला बिर्याणी.
हा, होऊन जाईल.
ये.
कोथिंबीर
त्याच्यात आहे. थोडीशीच आणली मी, कारण फक्त थोडंसंच बिर्याणीत लागणार आहे.
ती कशासाठी पाहिजे? बेम खेला बेम. बसा खाली बसा. अगं बस ग, फोडलेलंच आहे ना ते.
कापायला
पाण्याला उकळी यायला वेळ लागेल का?
हा, जोरातच करतो सोडायला.
ही कशाची राईसची तयारी आहे का?
येस.
तू काय करतोय राजेश?
मी महा ते कोळसे पेटवायचे आहे.
अरे रोशन, चमची.
तू काय करते रे अंकित? उगीच सगळे फिरफिर करून आले, मी एकटाच काम करून आलो नाही का?
हो हो फक्त व्हिडिओ घेण्याचं तेवढंच काम दिलं रोशनला.
तू तू मॅनेजर आहे ना रोशन?
<laughs> ए राजेश, तू इमानदारीने म्हणून राहिला की शिव्या देऊन राहिला?
आणि अबे तू मॅनेजर आहे ना? मॅनेजरचं कामच आहे.
हे बच्चा पार्टी कुठे गेली तर?
सारा डोळ्यात गेल्यानंतर
ए बच्चा पार्टी, क्या कर रहे हो आप लोग?
खाना
जेवणा उपयोगाला पाहिजे होती ना.
हा ना,
क्या खाना खा रहे हो?
ये ये किटकॅट खा लिया.
टाकलं का पण याच्यात मीठ?
बाबा रे नानू, तुझं पण जेवण आहे का? त्रिशाचं पण जेवण आहे का?
हो.
Wow, nice nice. आणि बेम पण आणला का?
बेम हे हे बेम आणलं.
बेम पण आणला. बेम नानू, त्याच्यातला बेम कुठे गेला?
बर बर.
कुठे गेला बेमवर? नानू बसली का? नानू बसली बेमवर? हा, खाऊन घ्या, खाऊन घ्या.
तर आमचा बरेच दिवसाचा प्लान होता.
अरे वा, हा
अबे ह्या व्हिडिओ तर नेहाले बोलायला लाव, नाही तर राजेशला बोलायला.
नाही तर का?
ए नेहा, तू बोल याच्यात.
इथे इथे तू इथे
नाही तर लोक म्हणजे हा माणूस कोणाला मध्ये मध्ये करून झाला नुसता.
इथे इथे,
हा कधी दिसला तर नाही.
हो इथे इथे
हा, माणूस दिसत, हे दोघं कोणी दिसत नाही.
नाही नाही
हे आज लय बडबड करताय बघ.
व्हिडिओ.
आम्ही आता बिर्याणी बनवत आहे. चूल लावली आहे, चूल लावली राजेश आणि रोशनने, आणि पातिलाचे आणि ते सगळं
सगळ्यात महत्वाचं काम केलं राजेशने.
चपाती कलर चालत आहे.
पातीला आणि राईस लावायचं काम अंकिताने केलं. मी छुटूर पुटूर मदत केली, मी काही मेजर असं केलंच नाहीये.
झालं झालं.
झालं झालं.
तू अजून नाही तिथून आणा पाठीच्या.
झाला झाला. अरे सांगशी विसरलो का रे?
हाय हाय लई आहे.
आपण जिथे गाडी लावली ना तिथे बाजूला असे
अरे हो का,
हो वाट
ते सुकलेले आहे का?
छोटे छोटे लाकडं होते, जसं बाई आजी लावते ना तसे प्रॉपर आहे.
पकड आहे का काकाजी? पकड
तू पक्कड आणली नाही हा?
बघितलं का तुम्ही? अरे नाही, पक्कड नाही आणली.
आहे आहे का?
जाऊ दे, कापड आहे ना, ठीक आहे.
हा, हे आहे नॅपकिन.
कापड आहे, जाऊ दे. झालं झालं झालं.
नाही, ते तो थांबून जा की त्याचे को- ते कोळशे पेटले ना, याची खूप मग झुरझुर आग लागते.
धीर नाही ना बाय.
तू तुझ्या अंडरच्या लेकराला काम बिम करू देतो राजेश?
ही मला म्हणते तू सातव्यात झालाय का?
कशा?
सातव्यात.
सातव्या महिन्यात.
लवकर हो ना, व- म्हणजे घाई ना प्रत्येक ते.
अगं प्रत्येक गोष्टीची, हा प्रत्येक गोष्टीची खूप घाई. मी नेहमी असं म्हणतो, तुम्ही सातव्या महिन्यात झालेत का एकदम घाईतच बाहेर आलात.
बरोबर.
सातव्यातला माणूस
ते पण पेटवलं असतं ना सोबतच.
त्याचंच काम चालू.
त्याचाच सुरू आहे.
ते कोळसे ताटतात, ते पेटवायला नाही पेटत, कोळसेच पेटत नाही असं
हा ना, ते कोळशे त्याने लयच असले दिलेत, काय पेटे ना त्याला.
एवढे जास्त नाही, हे असं असं करायला काही पाहिजे राजे पुढचं.
झालंय.
ए
भस्म केली.
नाही ना, ते नाही पाहिजे राजेश.
हम्म.
तू ताटच फेकशील ना पा-
नाही, ते ताटाला पहिलं हे पॅक कर.
थांब आता मी मीच करतो राजेश.
सर बाजू. ह्याच्यात जास्त पावर आहे रोशन. थांब, त्याला पेटवत ते. हा.
वा,
पेटलं मस्त.
Ladies और जेंटलमैन बना रहा है और किड्स ब्रेकिंग न्यूज बना रहा है.
जेंटलमॅन.
हे घ्या लागतं रोशन.
आहे ना, सुरू आहे ना नेहाच्या ह्याच्यात.
देऊ का टाकून ते तुला जमेल का?
नाही, सध्या नाही वेळ आहे.
तुला नेहाचे एअरड्रॉप घ्यास लागेल ना.
ते थोडे ना शिजू देऊ, मग टाकू, लगेच नको.
बघ बरं, टेस्ट करू.
राहील ना?
ब- का- तळलेला कांदा.
आहे ना, तो काय टाकाय सगळं आणलंय. ती माझ्यापेक्षा खूप भारी बिर्याणी बनवते. मी तिची खाल्ली म्हणून माहिती आहे.
बघ.
बघू म्हणते आता, पाहिलं.
काही बघू बिगू नाही, खूप भारी असते.
अरे मला द्यायचीच नाही म्हणून हे याला ना काही द्यायलाच नाही पाहिजे.
तू माहिती आहे का राजेश, खायच्या पहिलेच त्याच्यात स्क्रुटनी सुरू करतात. खा- खाल्लं चुकल्यानंतर स्क्रुटनी करत असते.
हो.
क्रिटिक्स कशाला म्हणते?
दोन बॉटल आणल्यात का इथं?
हॅलो,
हो, हे म्हणजे मी सगळ्यांसाठी म्हणून आणलं.
असं वाटलं तर कमी आहे. हा
हा, होऊन जाईल.
हमारे पास साइकिल नहीं है.
टाकायचं आहे ना?
राजेश फुफू करून अं, परेशान झालाय आणि मी कॉमेंट्री करून करून परेशान झालोय. जमतंय का राजेश?
जमतंय आता थोडस.
बिर्याणी काय म्हणते? बिर्याणी तर एकदम गजब वाटून राहिली दिसायला तरी.
तू
हो राजेश, खरंच नेहा सातव्या महिन्यात नाही, साडेसहाव्याच महिन्यात आलाय.
राजेश दम घ्या. बिर्याणी मसाला
नाही का?
आहे ना, हे काय मस्त तुपाला हे आला धर.
लीड टाका रे लीड. अबे राजेश हे पलटव ना, हे जडून राहिले का साईडने?
पाचशे रे बाबा.
चला बिर्याणी रेडी झाली. इकडे काय सुरू आहे यांचं? ए शेकी
उभाच घेतला का तू?
इकडे आम्ही मस्तपैकी बिर्याणीमध्ये कोळ टाकून त्याला तूप वगैरे घालून दम दिलेला होता. एकीकडे बिर्याणी होत होती आणि दुसऱ्या बाजूला आम्ही कॉर्न पण ठेवलेले होते. अंकितासाठी ती व्हेज आहे म्हणून तिला कॉर्न आणि पनीर असं स्टार्टरमध्ये तिला बनवणार होतो आणि तिच्यासाठीची व्हेज बिर्याणी आम्ही येताना पार्सल घेऊन आलो होतो. आणि बिर्याणी झाल्यानंतर चिकन कबाब पण करणार होतो. आणि इकडे मी हे सॅलड कट करत आहे आणि म्हणजे काकडी वगैरे आणि त्याची कोशिंबीर बनवायची तयारी चालू आहे.
बघू जरा बिर्याणी गरम असेल झालं पाहिजे.
अबे
चाट मसाला फक्त पाहिजे.
हा.
नानू नानू कोल एन्जॉय.
वाव. देऊ ना अजून आहे ना एक राऊंड टाकायचं.
नानू
चांगलं आले.
हम्म.
एकदम खास झालं,
बिर्याणी जमली वाटतंय.
एकदम खास.
एकदम खास दिसतंय.
हिला बघायला.
असे ही बनलेली बिर्याणी पण चांगली दिसतीये.
हम्म. नानू मागे कोणाचा हॅपी बर्थडे नानू? नियाचा. सगळ्यात तिच्यासाठी सगळं नियाचाच आहे.
मी आता चार मार्च मध्ये बर्थडे उद्या. ये
इकडे माझा.
बिर्याणी खाऊन सांगा रे बा कशी झाली.
बस नानू.
नानू बस बेटा खाली. त्रिशा तू मागे मागे सरक, मागे सरक.
अरे कोशिंबीर सर्व नाही केली,
बनवलं इथे आता तिकडे चूल लावून.
हो शेट.
तुमच्याच समोर आहे.
नानू थांब, देतो तुला नानू, मी देतो.
आणि कोशिंबीर शिवाय स्टार्ट नाही करणार.
लवासा आपण आलो होतो वाटतं ना इथे, आलो होतो आपण.
हम्म आलो.
आम्हाला कोशिंबीर पाहिजे.
हम्म, नाही पाहुणा हे गेलो नाही, आपण पाहुणा गेलो होतो.
नाही का?
माझे माझे
हम्म तिकडे ते खूप.
नानू ते तिखट आहे बाबा खूप.
हो हो आता जेवायला बसलो.
मग बघे बघ ना मग कावळे ते येऊन खाऊन जाईल ना.
ते काय करणार आहे, काय येऊन खाऊन नाही जात.
डिडंट रीच you two days म्हणते कोणीतरी अजून.
तो लिटिल रिच्युअल्स असेल ना?
नाही, दुसरं काहीतरी होतं.
बाय. थांब एक मिनिट अंकिता.
हम्म, नानू पण काय.
पहिले तुम्ही घेऊन घ्या मग.
हम्म.
हम्म. वा.
मला तर खूप सूर्य येतात डोळ्यावर.
नेहा.
नानू घे रे, नानू पारे.
नानूचा पोज पारे, नानूचा पोज देऊन आले नानू.
नानू वा.
बाबा माझा पण पोज.
एक सेकंड आलो.
मला पण कोशिंबीर द्या बरं थोडीशी.
हम्म, मस्त आहे.
ये घे नेहा. अंकिता चांगली झाली. नाईस.
आणि इकडे जेवण वगैरे झाल्यावर सगळं आवरावरी चालू होती आमची. पदार्थ जवळजवळ सगळे संपले होते, बिर्याणी फक्त अगदी थोडीशी उरली होती. ऑलमोस्ट आम्ही हाफ के जी राईस आणि हाफ के जी चिकन अशी बिर्याणी बनवली होती. खायला आम्ही तिघंच होतो म्हटलं तरी चालेल आणि हे सगळं संपलं होतं. अगदी एक छोटीशी प्लेटभर अशी बिर्याणी उरली होती. कसं होतं ना, अशा नेचरमध्ये आणि सोबत सगळे मिळून असलं की जेवणही जास्त जातं. सो मस्त सगळं असं छान फिनिश केलं. मग आम्ही आवरलं आणि नंतर डेकोरेशनच्या तयारीला लागलो.
ए व्यवस्थित लावा रे.
आणि आता आहे बर्थडे सेलिब्रेशन. रोशनचा उद्या आहे आणि यांचा दहा दिवसांनी आहे, तर आम्ही दोघांचाही प्री बर्थडे सेलिब्रेट करतोय.
आणि बर्थडे सेलिब्रेशनचं मग गिफ्ट पण द्या दोघी पण.
मी दिलं बा राजेश, तुम्ही बघा.
मी दोघांसाठी मी दोघांसाठी कार्ड बनवून ठेवलंय, पण रोशन अंकलचं कार्ड विसरली.
सॉरी, बायकोने आधीच दिलं.
अबे यार, नानू हॅपी बर्थडे म्हटलं का तू सगळ्यांना? हा
नानू म्हणून चालेल, आज दिवसभर काय करते माझे लोक, कोणाचं लक्षच नाहीये.
हा व्यवस्थित सांग. थांबा रे, नानू हॅपी बर्थडे म्हणते.
Happy birthday.
कुणाचा हॅपी बर्थडे आहे का नानू?
Happy birthday.
Trish त्रिशाचा हॅपी बर्थडे आहे की बाबाचा आणि राजेशचा हॅपी बर्थडे आहे?
नको नानू.
बिचाऱ्या दोघी बऱ्यापैकी मेहनत करून राहिल्या डेकोरेशनसाठी.
साथी हात बढ़ाना, साथी हात
<laughs>
हा बेबी.
बढ़ाना. ए
हो.
आले
Happy birthday, happy birthday.
magic candle माझ्या पिशवीमध्ये थांब, मी शोधते, थांब.
नाही, आता नाही आला.
सगळं वेळेत झालं, छान झालं.
तू नानू बसते की इथे?
घ्या, केक कट करा.
ते
To you, happy birthday to you, happy birthday dear Rajesh and Roshan.
अरे sorry,
यावेळेस उलट म्हणू, happy birthday to you.
Happy
May God bless you.
थोडं दे.
May God bless you.
अशी डायटिंगवर आहे का?
Happy birthday dear Roshan uncle and Baba.
अच्छा, आवडत नाही तुला. हा
चालत होतं तुला.
Happy birthday to you.
Trisha, Trisha.
या सगळे ना.
थांब, मी पण देते, तू पण दे, आपण घेऊ एकमेकांचा. मी पण.
हम्म.
त्रिशाला घ्या.
तुला घेते मी.
नानू राहिली ना.
नानूला दिला मी म्हणजे.
तिला चालेल दिलं.
अबे, हे तर पाय बक्का मारते.
ती मस्त चान्स मारून घेते. कट केलेला आहे का?
करू रजिस्टर.
हा. हे घे.
किती सन्नाटा झाला इथे बघ ना आता.
हो ना.
हॉरर स्टोरी सुनने के लिए मस्त आया.
Yes, happy birthday in advance. Roshan तर जास्त तास नाही राहिले, दोन चार तासच बाकी राहिले आता.
आता बाराला विश नाही केलं तर समजून घे.
Thank you.
बाराला विश नाही केला तर समजून घे.
नानू, तू बाबाला हॅपी बर्थडे नाही करणार?
You want?
हा. नानू, तू बाबाला हॅपी बर्थडे नाही करणार? Thank you.
तू बाबाला हगी पण नाही केलं नानू.
बाबाला हगी पण नाही केलं ग.
मस्त आहे केक.
हा नानू.
नानू, बाबाला हगी करून हॅपी बर्थडे म्हण बेटू.
चला ये पतपत.
चला हगी करा.
बस बस बस, ये ये ये.
अले बाबाले.
Thank you Trisha.
Trisha मला नाही करणार का ग? हे बरोबर आहे का तुझं? ये बुबी, नानू पण येणार, दोघी पण येणार. ये बुबी, चलो. वा.
अले बाबाले.
तू पण thank you.
तर छान असं बर्थडे सेलिब्रेशन करून आणि जेवण वगैरे एन्जॉय करून आम्ही रिटर्न आलो. येता करता आम्हाला रात्रीचे ऑलमोस्ट नऊ सव्वा नऊ वाजले होते. फारशी भूक नव्हती, तर एका ठिकाणी थांबून फक्त आम्ही ज्यूस वगैरे घेतलं, स्वीट वगैरे खाल्लं आणि रिटर्न आलो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत खुश रहा, काळजी घ्या, बाय.